नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVE. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. 4 आठवड्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. महाराष्ट्रात युद्ध सराव आणि नियंत्रण सुटल्यानं कणकवलीत भीषण अपघात. आता पाहूया सविस्तर बातम्या. पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील संबंध ताणले गेले आहेत. या पार्श्वभूमीवरती केंद्रीय गृह मंत्रालयानं काही राज्यांना स्वसंरक्षणासाठी सराव करण्याचे निर्देश सोमवारी दिले असून बुधवारी 7 मेला सराव केला जाणार आहे. देशभरातील एकूण 259 ठिकाणी 7 मे रोजी युद्ध सराव केला जाणार आहे. या सरावातून हवाई हल्ला झाल्यास इशारा देणाऱ्या भोंग्यांची चाचणी तसंच अशा स्थितीत नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत प्रशिक्षण दिले जाण्याची शक्यता आहे. याशिवाय कॅश ब्लॅकआउट, मोठ्या प्रदेशात एकाच वेळी अंधार करणं, महत्त्वाच्या आस्थापनांच्या संरक्षणासाठी कॅमोफ्लॉज, तातडीने स्थलांतर करावं लागल्यास त्याची तयारी आणि सराव आदींचा समावेश केला जाईल, अशी माहिती मंत्रालयातील सूत्रांनी दिली. संपूर्ण भारतातील 259 ठिकाणी 3 श्रेणींमध्ये मॉक ड्रिल पार पडणार आहे. पहिल्या श्रेणीत देशभरातील संवेदनशील अशी 13 शहरं आहेत. दुसऱ्या श्रेणीत 201 आणि तिसऱ्या श्रेणीत 45 शहरं आहेत. महाराष्ट्रात मुंबई, उरण आणि तारापूर हे प्रथम श्रेणीत आहेत. मुंबई हे भारताचं प्रमुख आर्थिक केंद्र आहे, तर उरण येथे मालवाहतूक करणारे JNPT बंदर आहे. तारापूर येथे अणुऊर्जा प्रकल्प असल्यामुळे या तिन्ही ठिकाणांचा समावेश संवेदनशील श्रेणीत करण्यात आला असावा असा अंदाज आहे. मे महिन्यात बहुसंख्य चाकरमानी तसंच पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी देवगड कुणकेश्वर येथे दाखल झाले आहेत. येथील समुद्रकिनारे तसंच कुणकेश्वर मंदिर पाहण्यासाठी कुणकेश्वर ठिकाणी पर्यटकांची रेलचेल वाढलेली पाहायला मिळते.
आम्ही मालवणचे, पण आम्ही दरवर्षी न विसरता कुणकेश्वराला भेट देतो. या देवस्थानाला इकडचा परिसर खूपच छान आहे. एक पॉझिटिव्ह फिलिंग येते, एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहे या मंदिरामध्ये. इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. एकंदरीत हा समुद्र, हा निसर्ग बघून खूप छान वाटतं आम्हाला.
बीच इकडचं एकदम नीट आणि क्लीन आहे. काय हे नाही, फक्त काय जरा डीप असल्यामुळे स्विमिंग करता येत नाही. बाकी नीट आणि क्लीन आहे आणि कलर पण पाण्यात एकदम ब्लू आहे, तो आपल्याला मुंबईला बघायला भेटेल. त्या हिशोबाने चांगला आहे, बीच चांगला आहे. त्याचप्रमाणे आता देवगड तालुक्यात आम्ही इथून आता मिठबावला जाणार. मिठबावला गणपतीचं आहे ना, दहीबावला तिथे जाणार. तिथून मग आम्ही मालवणला जाणार.
आणि इकडे जवळपास म्हणजे अंगणेवाडी आहे. आता आम्ही वाघेश्वर देवळात गेलो होतो तोंडवळीला, जे आमचं देवस्थान आहे, ग्रामस्थान. आणि बाकी असं लोकल ओझर वगैरे आहे बघण्यासारखं, तिकडे आम्ही जाणार, अंगणेवाडीला जाणार, धामापूरला जाणार, धामापूरचं तळ जे फेमस आहे तिकडे जाणार.
खरीप हंगामातील पिकांची लागवड आणि व्यवस्थापन यासाठी आवश्यक असलेली माहिती आणि मार्गदर्शनासाठी खरीप हंगामपूर्व शेतकरी कार्यशाळा तसंच आत्मा अंतर्गत किसान गोष्टी कार्यक्रम पार पडला. याचं उद्घाटन बांदा सरपंच प्रियंका नाईक, विलोडे सरपंच प्रकाश दळवी, तांबोळी सरपंच वेदिका नाईक, माजी उपसरपंच तथा बांदा सोसायटीचे चेअरमन राजाराम उर्फ बाळू सावंत, तालुका कृषी अधिकारी GS गोरे, सिंधुदुर्ग बागायतदार फार्मर प्रोड्युसरचे चेअरमन विलास सावंत आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी विद्यापीठातून विकसित झालेले नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे, यातून बियाणे प्रक्रिया, माती परीक्षण, पाणी व्यवस्थापन, कीड आणि रोग नियंत्रण इत्यादीविषयी आवश्यक माहिती अशा कार्यशाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयुक्त ठरते. कृषी विभागाच्या माध्यमातून अशा कार्यशाळेतून नवीन तंत्रज्ञान आणि पद्धती शिकून शेतकरी आपली शेती अधिक सक्षमपणे करू शकतात. योग्य नियोजन आणि व्यवस्थापनामुळे पिकांचं उत्पादन वाढते. यातून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारते तसंच उत्पादन खर्च कमी होऊन नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर आणि व्यवस्थापनामुळे शेती अधिक शाश्वत होते. खरीप हंगामासाठी पूर्वनियोजन महत्त्वाचं असून शेतकऱ्यांनी मग्रारोहयो फळबाग लागवड या योजनेचा लाभ घेण्याविषयी तालुका कृषी अधिकारी GS गोरे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं.
शहरांमध्ये केमिकल्स सोडल्यामुळे पाणी दूषित होत आहे. याबाबत संबंधित कंपन्यांना नोटिसा काढण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
आज पुणा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमच्या मत्स्य खात्याचे मंत्रालयाची पुणे विभागाची बैठक, म्हणजे पुणा, सातारा, सांगली, कोल्हापूर या पूर्ण सगळ्या विभागीय बैठका आज आम्ही इथे आयोजित केलेल्या होत्या. पूर्ण पुणा विभागामध्ये होणाऱ्या मत्स्याचं उत्पादन हे आम्ही वाढवू कसं शकतो, आम्ही त्याच्यामध्ये असलेल्या मच्छीमारांना जे काय मच्छीमारी करतात, तलावामध्ये करणारे मच्छीमार आहेत तिथे, त्यांना आम्ही मंत्रालय म्हणून, डिपार्टमेंट म्हणून आम्ही मदत कशी करू शकतो, त्या संबंधित ती पूर्ण माहिती मी माझ्या मत्स्य खात्याच्या सह आयुक्तांकडून घेतलेली होती, माझ्याबरोबर घेतली आहे. त्या माझ्याबरोबर माझे मत्स्य खात्याचे जे कमिशनर आहेत तेही माझ्याबरोबर होते आणि त्यांनीही माझ्याकडून आम्ही दोघं एकत्र मिळून ती सगळी माहिती आता घेतलेली आहे. आणि त्यानुसार काही धोरणात्मक निर्णय असो, उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही मच्छीमारांना जे काही गोड्या पाण्यातले किंवा अन्य ह्याच्यातले तलावातले जे काही मच्छीमारी करतात त्यांना आम्ही डिपार्टमेंट म्हणून मदत कशी करू शकतो, त्याही बाबतीची चर्चा आम्ही या बैठकीमध्ये झालेली होती. त्याचबरोबर तलावांमधले असलेले गाळ आणि अतिक्रमण ती कशी काढायची, त्या बाबतीमध्ये काय कार्यक्रम आखायचे, त्याही बाबतीमध्ये आमची चर्चा झाली. या सगळ्या विभागांमध्ये असलेली मच्छी मार्केट ची परिस्थिती, नवीन कुठे सुरू करायचे असलेल्या मच्छी मार्केटला त्याचा आपण काय शासन म्हणून आम्ही मदत करू शकतो, त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली. आणि मग पुण्यामध्ये एक चांगलं अक्वेरियम मत्स्यालय उभं करण्याच्या, जे आपण तारापूर अक्वेरियम आम्ही उभं करतोय, एक नागपूरला करतो आणि एक पुण्याला, त्या दृष्टिकोनातून पण चर्चा झाली. हडपसरला आमची एक 16 एकरची जागा आहे, तिथे आम्ही एक चांगलं मत्स्यालय उभं करू शकतो का, त्या बाबतीमध्ये आमच्या पातळीवर चर्चा झाली. काही उद्दिष्ट आम्ही आमच्या खात्यातले अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, त्यानुसार आमच्या खात्याचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिक स्रोत वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही उद्दिष्ट त्या लोकांना आम्ही दिलेले आहेत. आणि मग लवकरच त्या बाबतीमध्ये आमची पुढची बैठका होतील आणि त्यानुसार या पूर्ण विभागाचं मला तुम्ही विचारलं तर अपेक्षित उत्पादन नाही आहे, उत्पादन वाढू शकतं, कारण का पश्चिम महाराष्ट्राची जी एकंदरीत व्यवसाय असो, प्रयोग करण्याची शेतीचे जे क्षमता आहे त्यानुसार आमचे आकडे फार कमी आहेत असा मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लक्ष कसं देऊ शकतो, त्यांना मदत कशी करू शकतो. आता आपण मत्स्याला कृषीचा दर्जा दिलेला आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांना आपण काय विविध पद्धतीने मदत करू शकतो, कुठल्या सवलती आपण उपलब्ध करून देऊ शकतो, कुठल्या योजना उपलब्ध करून देऊ शकतो, त्याही बाबतीमध्ये चर्चा आमची झाली. काही केंद्राच्या योजना आहेत, किसान क्रेडिट कार्ड असो किंवा अन्य महत्त्वाच्या योजना आहेत ज्या आमच्या मच्छीमारांना ज्या उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून फार फायदेशीर आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये आमची आज या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाली आहे. त्याचा फरक तुम्हाला येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा कदाचित पुढच्या आर्थिक वर्षामध्ये निश्चित पद्धतीने दिसेल.
साहेब, आता उत्पादन किती आहे आणि किती वाढवण्याचं उद्दिष्ट आपलं आहे?
मासेमारीच्या संदर्भात जे
बघा, आता तुम्ही मला विभागीय आकडे मी घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये सांगली फार कमी आहे, कोल्हापूर फार कमी आहे, समाधानकारक निश्चित पद्धतीने नाही. साताऱ्याचं उत्पादन चांगलं आहे, पुण्याचं ठीकठाक आहे. पूर्ण अगर तुम्ही चित्र बघितलं तर पुणा, मुंबई, आपल्या पुण्याच्या विभागाचं उत्पादन गेल्या वर्षापेक्षा कमी झालेलं आहे. आता त्याची कारणं आम्ही शोधली, त्याची काय कारणं असू शकतात, त्याच्यामध्ये आम्ही कसं त्याला कारणाला उत्तर देऊ शकतो, ह्या बाबतीमध्ये आम्ही काही उपयोजना विचार केलेला आहेत, त्याच्या काही सूचना आम्ही खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. आता त्याचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर निश्चित पद्धतीने आम्ही करू.
नाही, पण उजनी असेल किंवा इतर धरणं असतील, दूषित पाणी जातं, अनेक माशांना त्याची इजा होते आणि ते मासे बऱ्यापैकी बाहेर आल्यावर
माणसे मारतात.
उजनी धरण हे आजच्या काळात जलसंपदा खात्याकडे आहे, हे मत्स्य खात्याकडे नाही आहे.
नाही, पण ती माशी जी आहे ती बाजारात येतात.
ऐकून घ्या ना, तुम्हाला विषयच कळत नाही. ज्या खात्या माझ्याकडे नाहीच आहे, म्हणून मी आता चर्चा काय केली, आपण मंत्रालय स्तरावर बैठक करू आणि उजनी धरणातले माशाची जबाबदारी हे तुम्ही मत्स्य खात्याकडे द्या अशी आम्ही मागणी करून ते आमच्याकडे घेणार आहोत. कारण का आता ज्यांच्याकडे आहे ते परप्रांती जे काही तिथे येतात आणि मासेमारी करतात, त्याच्यामुळे स्थानिक जे उजनीचे जे मासेमारी आहेत त्या भागात त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना संधीच भेटत नाहीये. म्हणून आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत की ह्याची जबाबदारी पण तुम्ही मत्स्य खात्याकडे द्या, जेणेकरून आम्ही 24 तास त्यांच्यावर लक्ष देऊ शकतो. स्थानिक मच्छीमारांकडे मच्छीमारांचं उत्पादन कसं वाढवू शकतो यावर आम्ही लक्ष घालू ना. आता जे दिसतंय त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला सांगू शकतो की जलसंपदा खात्याकडून 100% त्याला लक्ष दिलं जात नाहीये. त्याचबरोबर शहरांमध्ये जे केमिकल सोडण्यामुळे अन्य सोडण्यामुळे जे पाणी दूषित होतं त्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही आयुक्तांशी बोला, त्याच्यामुळे आपल्या मच्छीमाराला उत्पादनावर फरक पडतोय. आयुक्तांना सांगा की त्या संबंधित लोकांना किंवा MIDCशी बोला, कंपन्यांशी बोला आणि त्यांना नोटीसच काढा. अशा पद्धतीचं दूषित पाणी अगर ते लोक सोडून आमच्या मत्स्य ह्याला अगर त्याला परिणाम होत असेल तर संबंधित लोकांवर कारवाई केली पाहिजे.
नाही, पण काही मासे ताजे राहण्यासाठी काही इंजेक्शन वापरले जातात, केमिकल वापरले जातात, त्याचा परिणाम लोकांवरती.
नाही, त्याच्यावर कारवाई करायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे अनैसर्गिक प्रयोग अगर कोणीही करत असेल तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. असे स्ट्रिक्ट आदेश आम्ही आमच्या खात्यातल्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
साहेब, ज्या ठिकाणी.
काही धारीचे शुक्राचार्य पण आहेत, हा, जे आमच्या महाराष्ट्रातल्या काही व्यावसायिकांना मदत न करता अन्य लोकांना मदत करतात. अन्य राज्यातलं, मला आम्ही अन्य राज्यातले लोकांना इथे प्रोत्साहन देत नाही असं लागत नाही, पण महाराष्ट्रातल्या कोणालाच प्रोत्साहन द्यायचं नाही पुण्याच्या विभाग म्हणून. आता एक तंबोली नावाचा एक व्यक्ती आहे जो या खात्यातला मला जावईच वाटतोय, त्या संबंधित मी बोललो का बाबा असे लोक जे अगर इथे येऊन अगर स्वतःची मक्तेदारी करत असतील ना, ते आता खात्याचा मंत्री म्हणून मी सहन करणार नाही.
मालवण ते कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या कारचा अपघात झाला. या अपघातात मयुरेश बाबाजी पेंडुरकर याचा मृत्यू झाला. हा अपघात रविवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास कणकवली तालुक्यातील वागदे डंगळवाडी येथे झाला. या अपघातात चालक उदय बाबाजी पवार राहणार पेंडूर हा जखमी झाला. अपघातात मृत्यू व जखमी झालेले उदय पवार व मयुरेश पेंडुरकर हे दोघे मालवण येथून कणकवलीच्या दिशेने येत होते. वागदे डंगळवाडी येथे आले असता चालक उदय पवार याचे कारवरील नियंत्रण सुटले व कार रस्त्याच्या बाजूला गेली. गटाराच्या दिशेने पलटी होत खाली गेली. अपघातात कारचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी जखमींना खासगी वाहनानं कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारांसाठी दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मयुरेश याला तपासून मयत घोषित केलं, तर चालक उदय पवार याला नाकाला व मानेला किरकोळ दुखापत झाली आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत 4 आठवड्यात निर्णय घ्या असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्याचे निर्देश दिले. 4 महिन्यांच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश खंडपीठानं दिले. गरज पडल्यास निवडणूक आयोगाला मुदतवाढ मागण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे मुंबईसह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून या निवडणुका रखडल्या आहेत. महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं आणि OBC आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाही आदी विविध विषयांवरती सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित होती.
खरं तर नारायण राणे, आपण गेले 3.5 वर्ष केंद्रीय मंत्री होता. आता आपण या लोकसभेचे गेले वर्षभर खासदार आहात.
आपल्याला मुंबई गोवा मार्ग पूर्ण करता आला नाही, आपल्याला विमानतळ सुरू असलेलं बंद पडले ते सुरू करता आलं नाही आणि आपण शक्तिपीठ मार्गाच्या गोष्टी करताय आणि त्या लोकांना फटके देणारा विरोध करताय. म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नेहमीच विकासासाठी योगदान दिलेलं आहे. मुंबई गोवा मार्गाचं सुद्धा स्वतःहून अधिग्रहण करण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं होतं, परंतु इतर जिल्ह्यामध्ये हा महामार्ग पूर्ण होऊ शकला नाही वस्तुस्थिती आहे. आणि फक्त ठेकेदाराकडनं काम सुरू होताना जे काही तुमचे आर्थिक देवाणघेवाण होते त्यासाठी तुम्हाला जर महामार्ग पाहिजे असेल तर शेतकऱ्यांच्या विरोधाला आमचा पाठिंबाच असेल आणि तुम्ही ह्या धमक्या आम्हाला देऊ नका, शेतकऱ्यांना देऊ नका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला देऊ नका. आम्ही विकासाच्या बाजूनेच आहोत, परंतु आपण गेले केंद्रीय मंत्री असताना, आपण खासदार असताना मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करू शकला नाही, आपण विमानतळ बंद असलेलं सुरू करू शकला नाही आणि त्यामुळे आपण शक्तिपीठाच्या ह्या घोषणा किंवा ह्या बद्दल तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.
नेतृत्व दिशाहीन असल्यामुळे लोक काँग्रेसमध्ये राहण्यास उत्सुक नसल्याचं मत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
ते काँग्रेसला फोडण्याची गरजच राहिली नाही, कारण की काँग्रेसमधली नेतृत्व दिशाहीन आज झालं असल्यामुळे लोकांना भविष्यवती दिसत नाही, हे वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे अनेक मातब्बर नेते, कार्यकर्ते हे काँग्रेसला सोडून आज अन्य पक्षामध्ये येत आहेत. त्या मला वाटतं की बावनकुळेंनी पक्ष भाजपची ताकद वाढली पाहिजे ही त्यांची भूमिका असणं पक्षाचे अध्यक्ष म्हणून योग्यच आहे, परंतु सांगण्याची गरज नाही, आपोआपच लोक आज काँग्रेसच्या एकंदरीत नेतृत्वाचं जे काही अपयश आहे किंबहुना दिशाहीन अशा प्रकारची परिस्थिती झाली असल्यामुळे लोक काँग्रेसमध्ये राहण्यास उत्सुक नाही आहेत. ते आता नवीन नवीन आहेत, त्यांना अनुभव बराच यायचा आहे अजून. आम्ही 50 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आणि त्यातले सगळे कोण कोणाला गिळतंय हे आम्ही अनुभवलेलं आहे सगळं काँग्रेसमध्ये. त्यामुळे त्यांना अनुभव अजून यायचा आहे. ते नवीन अध्यक्ष असल्यामुळे त्यांना गिळल्यावर लक्षात येईल की कोणी कोणाला गिळलं. असं आहे की ज्या पक्षाशी लोकांचं कनेक्ट आहे तो पक्ष काही संपू शकत नाही, मग तो स्थानिक असो किंवा राष्ट्रीय पक्ष असो किंवा रिजनल असो. त्यामुळे आपण पाहिलंय की दक्षिणेमध्ये पक्ष आपण पाहतोय, DMK आहे, AIDMK आहे. ही पक्ष आता स्थानिक जरी असले तर लोकांची अधिक जवळीक असले त्यांचा पक्ष आहे, त्यांचं अस्तित्व अनेक वर्ष आहेच. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थिती आहेत आणि त्यामुळे त्या परिस्थितीप्रमाणे तिथला मतदारांचा कौल राहिलेला आहे. मी फार लहान माणूस आहे, त्याच्यावर कोणाच्या काँग्रेसच्या हो होतो ना, मान्य आहे मला, पण काँग्रेसमध्ये एवढे मोठे मोठे नेते आहेत. मी ज्या पक्षात अनेक वर्ष होतो त्या पक्षाच्या विरोधात बोलणं मला काही उचित वाटत नाही आहे. आता मी माझी दिशा स्वीकारलेली आहे, मी माझ्या पद्धतीने काम करत आहे आणि जिथे मी आहे तिथे मी समाधानी आहे. काँग्रेस मी सांगितलं दिशाहीन झालेलं आहे. रोज काहीतरी नवीन वक्तव्य करतात, कार्यकर्त्यांमध्ये कुठे चैतन्य निर्माण करण्यासारखी परिस्थिती नेतृत्वामध्ये दुर्दैवाने नाही आहे आणि त्यामुळे लोकांना आपलं भविष्य पडतं असं की ज्या ज्यावेळेस पक्षामध्ये कार्यकर्ते काम करतात, एखाद्या पक्षासाठी झटतात, त्यावेळेस स्वतःचे भवितव्य भविष्य काहीतरी घडावं अशी अपेक्षा असते. म्हणजे असं नाही म्हणता येणार. अनेक पक्षामध्ये अनेक लोक येतात, सामील होतात. याचा त्या पक्षाची आयडिओलॉजी, त्या पक्षाची तत्व, त्या पक्षाची भूमिका घेऊन चालावं लागतं. त्यामुळे कोण कुठला उपरा झाला आणि काय झालं हे काय म्हणण्यात तसं तथ्य नाही आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा मधल्या काळात आणि इतर पक्षाचे लोक आले होते. ही प्रक्रिया चालत राहते. ही येणं जाणं या पक्षामधली राजकीय परिस्थितीचा हा एकंदरीत परिणाम असतोच आणि त्यामुळे कुठल्याही पक्षावर मी टीका करणं उचित समजत नाही. लोक येत आहेत, जॉईन होत आहेत, प्रत्येकाला आपलं भविष्य व भवितव्य जिथे सुखरूप वाटतंय किंवा जिथे दिसतंय त्या ठिकाणी लोक येतात.
दोडामार्ग शहरात ओव्हरटेक करण्याच्या नादात एक दुचाकीस्वार ट्रकला आदळून खाली पडला आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, पाहूयात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 4 आठवड्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करा, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. महाराष्ट्रात युद्ध सराव आणि नियंत्रण सुटल्यानं कणकवलीत भीषण अपघात. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.